छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आदिवासी बहुल क्षेत्र चिखलदरा तालुक्यातील काटकुंभ गावामध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. बासष्ट वर्षीय अशोक मालवीय या नराधमानं आपल्या घरी काम करणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. या अमानुष कृत्यामुळे पीडित बालिकेने नुकतेच एका गोंडस बाळाला जन्म दिला असून परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. घटना उघड होताच गावकरी, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने आक्रोश व्यक्त करू लागलेत. आदिवासी संघटना आणि इतर सामाजिक संघटना आक्रमक होत आरोपीला तातडीने अटक करून त्याला जन्मठेप अथवा फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी जोरदार मागणी करताय. काही कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिलाय. दरम्यान पोलिसांनी आरोपी अशोक मालवीय विरुद्ध बलात्कार, पोस्को कायदा तसेच अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस उपविभागीय अधिकारी स्वतः तपास करताय. आरोपीला ताबडतोब अटक करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे. पीडित मुलगी सध्या वैद्यकीय देखरेखीखाली असून तिची मानसिक अवस्था ढासळल्याचं समजतंय. अल्पवयीन मुलींवर वाढत्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी शासनानं ठोस आणि कठोर उपाययोजना कराव्यात अशी सर्व स्तरातून मागणी होते. या घटनेने मेळघाट हादरून गेला असून आदिवासी बहुल भागातील महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी शिक्षण, जागृती आणि संरक्षणात्मक उपाययोजना यावर तातडीने शासनाने पावले उचलण्याची गरज असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सांगतायत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.